ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता. पिंक कलर आहे, थोडा गुलाबी कलर आहे. साठवण क्षमता जवळपास 4 ते 5 महिने आहे. डबल पत्ती याला आहे. आम्ही फार लिमिटेड बियाणं ह्या वर्षी देतोय आणि त्या शेड्यूलनुसार 300 क्विंटल उत्पादन प्रति एकर घेणं अजिबात अवघड नाहीये. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील आणि आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात. असे दोन कांद्याचे नवीन वाण आम्ही मार्केटला लॉन्च केलेले आहेत. लवकरच तुम्ही ते आपल्या शेतीमध्ये लागवडीसाठी वापरू शकतात. हे जे दोन वाण आहेत त्यातलं पहिलं वाण आहे PB 21. हे लेट खरीप किंवा रब्बी हंगाम ज्याला आपण म्हणतो, रांगडा कांदा आपण ज्याला म्हणतो, त्याच्यासाठी अतिशय जबरदस्त वाण आहे. याचा कलर हा थोडासा पिंक कलर आहे, थोडा गुलाबी कलर आहे आणि कांद्याची साठवण क्षमता जवळपास 4 ते 5 महिने आहे. 100-125 ग्राम वजनाचा हा कांदा आहे आणि याची उत्पादन क्षमता, प्युरिटी अतिशय बेस्ट आहे. दुसरी व्हरायटी जी खास उन्हाळी हंगामासाठी आम्ही देणार आहोत आणि ती व्हरायटी आहे PB 300. हा कांदा तपकिरी रंगाचा येतो, डबल पत्ती याला आहे. साठवण क्षमता जवळपास 7 ते 8 महिने आहे. म्हणजे तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्चला जरी हा कांदा काढला तर हा दिवाळीपर्यंत तुम्ही होल्ड करू शकतात. याचं सरासरी वजन हे 125 ग्रामच्या पुढे आहे. हे दोन्ही वाण बाजारामध्ये आजपासूनच आम्ही उपलब्ध केलेले आहेत. जास्त बियाणं ह्या वर्षी नाही आहे शेतकरी बंधूंनो, आम्ही फार लिमिटेड बियाणं ह्या वर्षी देतोय. तुम्हाला जर मिळालं तर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जवळपासच्या कृषी केंद्रावर Patil Biotechचं PB 300 आणि PB 21 हे दोघी वाण जरूर निवडा. ह्या कांद्याच्या पाकिटामध्ये लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं एक वेळापत्रक तुम्हाला मिळणार आहे. त्या वेळापत्रकाचा जर तंतोतंत वापर केला आणि एक गुरुमंत्र तुम्हाला सांगतो, 3,20,000 रोपांची संख्या जर तुम्ही एका एकरला लावू शकलात, ती मेंटेन करू शकलात आणि त्या शेड्यूलनुसार जर तुम्ही खतांचं आणि फवारणीचं व्यवस्थापन केलं तर कांद्यामध्ये 250 क्विंटल 300 क्विंटल उत्पादन प्रति एकर घेणं अजिबात अवघड नाहीये. आणि हा करिश्मा किंवा हे गायडन्स घेऊन बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, शेकडो शेतकऱ्यांनी हे उत्पादन गाठलं आहे. तर ह्या वर्षी रब्बी हंगामासाठी PB 21 हे वाण तुम्ही नक्की ट्राय करा. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत याची लागवड करू शकतात आणि PB 300 हा उन्हाळी हंगामासाठी जानेवारी एंडपर्यंत तुम्ही याची लागवड करू शकतात. दोघी वाण यावर्षी नक्की ट्राय करा. धन्यवाद.